बंधाऱ्याच्या बॅकवॉटरमुळे शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या असून त्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या बाधित शेतकऱ्यांना त्वरित सरकारकडून मावेजा मिळावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिले. कारेगाव फाटा येथे मागील पंधरा दिवसापासून शेतकरी उपोषण करत आहेत. याकडे त्वरित सरकारने लक्ष द्यावे अशी मागणी देखील यावेळी शेतकऱ्यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीत खासदार अशोक चव्हाण, खासदार रवींद्र चव्हाण, भाजपाचे आमदार राजेश पवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन बॅकवॉटरमुळे झालेल्या शेतकऱ्यांचा मावेजा मिळावा यासाठी सरकारकडे मागणी केल्याची माहिती देण्यात आली. तर बाभळी बंधारा, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड येथील बुडीत क्षेत्रातील जमिनीचा मावेजा तीनशे पासष्ट हे एक्केचाळीस गावातील शेतकऱ्यांना मंजूर झालेला निधी त्वरित खात्यावर जमा करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादीचे नेते इंजिनियर विश्वंभर पवार हे मागील दोन वर्षापासून पाठपुरावा करत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार व सरकारकडे त्यांनी वेळोवेळी निवेदन व डी पी डी सीच्या बैठकीत देखील हा विषय उपस्थित केला होता. याकडे त्वरित लक्ष देऊन शेतकऱ्यांना मावेजा द्यावा अशी प्रमुख मागणी करण्यात येते.
मुख्य मागणी होती, चर्चा झाली, बैठक झाली, काय सांगितलं?
आमची सगळ्यात महत्त्वाची एकच मागणी होती. आम्ही आज जवळपास एकोणीसशे त्र्याऐंशीपासून आमचे पूर्ण जमिनी गोदाकाठच्या आहेत, पूर्णच्या पूर्ण जमिनी पुरामध्ये जवळ वाहून जातात आणि दरवर्षीची आमची तीच मागणी आहे. कारण आता म्हणजे याच बऱ्याच वर्षापासून हे कंटिन्यू चालू असल्यामुळं आम्हाला आता जगायला मार्ग राहिला नाही. आमचा तर असा वि-, वि-, विचार होता की बाबा येऊन इथं सगळ्यात सगळ्याच शेतकऱ्यांना सामुदायिक आत्मदहन करावं इथं क-, कलेक्टर ऑफिसला, परंतु आता म्हणजे आम्ही कायदेशीर मार्ग असल्यामुळं आम्ही कायदेशीर रीतीने चालत आहोत. आमचा आज पंधरा सोळावा दिवस आहे. आमचा कारेगाव फाटा येथे साखळी उपोषण चालू आहे. त्या साखळी उपोषणामध्ये ज-, जवळपास दररोज चार गावचे लोक येतात. प-, सोळा दिवसापासून चालू आहे. आज आमची मुख्य मागणी एकच होती, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अधिग्रहण करून आम्हाला त्या जमिनीचा मावेजा द्यावा. याच्यानंतर आता म्हणजे त्यांना वेळ लागते म्हणून आम्ही एक मा-, मांडलं की बाबा साहेब याला अधिग्रहणाची त्याला प्रोसेस आहे, त्याला वेळ लागते, तोपर्यंत आम्हाला शंभर टक्के विमा आणि जे आता जे तुम्ही नुकसान भरपाई आठ हजार पाचशे द्यायलात त्याच्या तीन पट रक्कम द्या, म्हणजे आमचा शेतकरी उभा टाकेल आणि पुढच्या पेरणीला वगैरे मदत होईल. त्याच्या बाकी बाकी तर आमच्या संसाराला ते काहीच पुरणार नाही. फक्त आता आमची पुढची शेती तयार करण्यासाठी ते तातडीची मदत म्हणून शासनानं प्रयत्न करून तेवढी रक्कम द्यावी अशी मागणी करायसाठी इथं आलो. खासदार दोन खासदार होते, रवींद्र चव्हाण साहेब, अशोकराव चव्हाण साहेब, राजेश पवार साहेब आमदार होते आणि कलेक्टर साहेब होते. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा तुमचं पंधरा दिवसापर्यंत तुमचं उपोषणाला स्थगिती द्या, तोपर्यंत आम्ही आम शासनाकडून जे मदत होईल ते आम्ही मदत करून देऊ. आणि पाटबंधारे विभागाला असा आदेश दिला की बाबा जिथपर्यंत पाण्याची पातळी आहे त्याचा सर्वे करून रिपोर्ट सादर करा, जे की मंत्रालयात मांडता येईल आणि आपल्या पुढी पुढची दिशा चालू होईल, एवढा शब्द दिला.
कारेगाव फाटा येथे गोदाकाठच्या पूरबाधित शेतकऱ्याचं बेमुदत साखळी उपोषण चालू होतं. पोचमपाडच्या बॅकवॉटरच्या बाधित जमिनीला कायमचा मावेजा द्या, या या वर्षी आणि गेल्या वर्षी शंभर टक्के पीक विमा द्या, कोल्हापूर धर्तीवरचं पॅकेज एक नांदेड पॅटर्न राबवून हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, असा एक लढा आम्ही त्या ठिकाणी उभा केला. सन्माननीय दोन्ही आमदार, खासदार, एक आमदार आणि सर्व लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहून शेतकऱ्याच्या समोर चांगली चर्चा झाली आणि सरकारने आम्हाला एक पंधरा दिवसाचा वेळ मागितलेला आहे की नांदेडला आपण शेतकऱ्याला वेगळी मदत करू. एक विशेष पूरग्रस्त जिल्हा जी नाशिकपासून येणारी गोदावरी पश्चिमेकडून येते आणि पूर्वेकडे आपला नांदेड जिल्हा, सहा धरणाचं पाणी, नऊ नद्याचं पाणी, एवढा मोठा पूर नांदेडमधून जातो ना, नांदेड जिल्ह्याला विशेष पॅकेज मिळालं पाहिजे अशी विनंती आम्ही शासनाकडे केली. त्या ठरावावर त्यांनी आमचे सगळे मिनिट्स लिहून घेतले आणि शासनाकडे विशेष पॅकेजची मागणी त्यांनी करणार आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्याला एक सनदशीर मार्गानं हा रेटा चालवता आला, आम्हाला शेतकऱ्याला घेऊन करताना एक चांगली मदत मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्याचसोबत आमच्या बॅकवॉटरमध्ये अनेक वर्षापासून जे पीडित लोक आहेत पोचमपाडच्या, त्यांना भूसंपादन करून कायमचा मावे देण्याची कार्यवाही आज शासनाने चालू केली आहे असं मला वाटतं. या आंदोलनामधून हे सगळं शक्य झालं आणि संघर्ष समितीच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांना मला सहकार्य केलं. मी सर्वांचे आणि प्रशासनाचे या ठिकाणी आभार मानतो.
शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये आजच्या बैठकीमध्ये बाभळी बंधाऱ्याच्या लाभक्षेत्रामध्ये तीनशे पासष्ट हेक्टर जमीन जी आहे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये प्राथमिक सर्वे झालेला आहे. त्याचा निधी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झालेला आहे. मंजूर झालेला निधी तात्काळ हा वितरित करावा ही मागणी आज प्रामुख्यानं इथे बैठकीत मांडण्यात आली, ती मान्य करण्यात आली आणि येत्या पंधरा दिवसामध्ये निश्चितपणे हे शेतकऱ्याला पैसे मिळतील, जे बजेटमध्ये त्याची तरतूद आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर येत्या पंधरा दिवसामध्ये सरकारने आज ज्या बैठकीमध्ये जे निर्णय घेतले गेले त्या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही आणि तशा प्रकारचं नांदेड जिल्ह्यासाठी पूर्ण नांदेड जिल्हा हा केवळ पूर्ण जिल्हा हा ओलिताखाली दुष्काळ म्हणून घोषित करावा आणि जे ज्या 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 नद्या आहेत त्या नद्या खोऱ्यामध्ये असलेल्या लोकांसाठी विशेष पॅकेज द्यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे. जर पंधरा दिवसामध्ये शासनाने निर्णय घेतला नाही तर पुन्हा एकदा मनोरकरजी आणि सर्व चार तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं अगदी नायगाव, बिलोली, कुंडलवाडी म्हणजे वेगवेगळ्या भागातून सर्व धर्माबाद, उमरी या सर्व शेत भागातील चाळीस खेड्यातील शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी होते. जर येत्या पंधरा दिवसामध्ये या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुन्हा एकदा जिल्हाभर उग्र स्वरूपाचं लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल अशा प्रकारचा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून शासनाला देऊ इच्छितो.
सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट बासष्ट कोटी रुपयाची जे निधी मंजूर करण्यात आला होता बाधित क्षेत्राकरिता, की जे की बाभळी बंधाऱ्याच्या दरवर्षीप्रमाणे ते पाणी जाते, त्याच्यामध्ये एक आट टाकलेली होती की अपवादात्मक परिस्थितीमध्येच इथे पाणी येते, हे शासनाच्या जलसंपदा विभागाकडून म्हणण्यात आलेलं होतं. तर त्या याच्यावर आजच्या बैठकीमध्ये मागील चार वर्ष ते पाच वर्षापासून सातत्यानं हे येत आहे. तर मग ही आट खोडून तात्काळ शेतकरी संघटनेच्या स संपूर्ण जणांचं म्हणणं होतं की हे तरी तात्काळ आम्हाला द्या, जे अजून जे वाढव होईल तर त्याच्यात तर चलत राहील. तर त्यामुळे ते आजच्या या बैठकीमधून हे एवढं एक फलित झालेलं आहे आणि सगळ्यांचं साजत बाजत चर्चा करून शेतकरी आंदोलन नेत्यांनी हे आंदोलन पंधरा दिवसासाठी स्थगित केलेलं आहे. यांच्या आंदोलनास मी पहिल्याच दिवसापासून, मी बी एक शेतकरी आहे आणि चळवळीतला घराण्यातील असल्यामुळे मी पहिल्या दिवशी त्यांच्या शेत भेट दिलेली होती. आज देखील आम्ही ते सत सातत्याने मी अजितदादा असतील, मुख्यमंत्री असतील, सर्वांकडे मी बा डी पी डी सीमध्ये पण मी हे मुद्दा उपस्थित केलेला होता. दोन्ही डी पी डी सीमध्ये हे पैसे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळायलाच पाहिजे, कारण काय अतिशय हलाखीला प परिस्थितीमध्ये शेतकरी जीवन जगत आहेत. याच्यानंतर जर हे जर झाले नाही तर शेतकरी आक्रमक आहेत, याची सा तात्काळ शासनाने दखल घ्यावी. ह्याच माध्यमातून आम्ही यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो.
किती रुपये मागणी केली होती शेतकऱ्यांनी आणि सरकारने काय निर्णय?
सरकारचा सर्वेमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट बासष्ट कोटी सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये मंजूर झालेले आहेत, पण त्या जलसंपदा विभागामध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्येच हे शेती बुडीत आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पण आपत्कालीन परिस्थिती म्हणजे दहा वर्षात एखादी वेळेस बुडत असेल, तर आता हे पाच वर्षामध्ये दरवर्षीच बुडत आहे, तर मग अपवादात्मक परिस्थिती राहिलेली नाही. मग त्याच्यामुळे दरवर्षी शेतामध्ये नीट टाकणार, ते तुमचे काय पीक विमा एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे काहीच होत नाही. ह्याच्यामुळं हे त्यात शासनानं पूर्णपणे मान्य केलेलंच आहे, पण आता अपवादात्मक परिस्थिती पण काढून शेतकऱ्याला जमा होतील ही आमची आशा आहे.
एक.
मला एकच म्हणायचं आहे सरकारला की बाबी बंधाऱ्याचा मुआवजा आहे तेवढे आम्हाला देऊन टाकून द्यावा बॅकवॉटरचा. आता दरवर्षी आमच्या गावात पाच वर्ष झाले गंगा येऊ लागली, आता आमच्या घरामध्ये काहीच खायला नाही. मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु एका शेतकऱ्यानं माझा जीव वाचवला. मला सरकारला एकच म्हणायचं आहे की बा बाबरी बंधाऱ्याचा मुआवजा आम्हाला देऊन टाकून द्यावा, आमचे लेकरं बाळं खातील. आता माझे लेकरं बाळं शा लहान आहेत, आता शिक्षणाला मला पैसा नाही, आता माझ्या घरी मायबाप म्हातारे आहेत, आता काय शासन मला काय देईल काय नाही. आता आमची दिवाळी आणि दसरा कसा होईल? आणि ग्रामीण बँकेचे आमचे होल कोण ठेवले तिथं पैसे आहेत ते पण काढलं नाही आमचे. आता आम्ही जगाव कसं, राहावं कसं? सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला तात्काळ आम्हाला काहीतरी मदत करावं, हे मला विनंती आहे सरकारला. पाच वर्षापासून हेच आहे आमचं.